आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. पाच वर्षात एकदाही जनतेच्या संपर्कात नसणाऱ्या कोल्हापूरच्या विद्यमान खासदारांनी जनतेची विश्वासार्हता गमावली. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक हेच जनतेच्या विश्वासास पात्र ठरतील असा विश्वास करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केला. शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गगनबावडा तालुक्यातील मार्गेवाडी येथे आयोजित केलेल्या प्रचार मेळाव्याप्रसंगी आमदार चंद्रदीप नरके बोलत होते. प्रचार मेळाव्यादरम्यान मार्गेवाडी ग्रामस्थांनी प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांना मताधिक्याने विजयी करणार असल्याचा निर्धार प्रचार मेळाव्यात व्यक्त केला. आता एकच निर्धार, प्राध्यापक संजय मंडलिकच खासदार अशा शब्दात गावकऱ्यांनी प्राध्यापक मंडलिकांच्या विजयाच्या निर्धाराचा जयघोष केला. प्राध्यापक मंडलिक यांच्या मार्गेवाडी येथील प्रचार मेळाव्याप्रसंगी आमदार चंद्रदीप नरके, अजित नरके, बंकट थोडगे, वीरेंद्र मंडलिक, माजी सभापती चंद्रकांत खानविलकर, नंदकुमार पोवार, कुंडलिक मार्गे, दादू पाटील, तानाजी पवळ कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
संजय मंडलिकांना उमेदवारीला सर्वपक्षीय मान्यता मिळाली. मी पहिल्यांदा असा उमेदवार बघतोय की ज्यांना सेना, भाजप, आर पी I, Rashtrawadi Congress, Rashtrawadi सगळ्यांचाच पाठिंबा आहे. त्यामुळं सगळ्यांचा पाठिंबा असणाऱ्या आता जवळजवळ हे सर्वपक्षीय उमेदवार असल्यासारखे आहेत. हा एवढ्यामुळंच या तुम्हाला पाठिंबा मिळतोय की पूर्वी असणाऱ्या आता असणाऱ्या खासदारांनी विश्वासार्हता जपली नाही आणि समाजामध्ये विश्वासार्हता असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ती विश्वासार्हता जपली नाही. मला वाटतं की वेगवेगळ्या प्रकाराचं मा मुन्ना महाडिकांचं दर्शन झालं, खासदार झाले. गेल्या वेळी मला वाटते आम्हीच तुमच्याबरोबर होतो संजय मंडलिकांच्या बरोबर गगनबावड्यामध्ये, नाहीतर बाकी सगळे गट म्हणजे बंटी पाटलांचा गट, पी जी शिंदेचा गट, सगळे मुन्ना महाडिकांच्याकडे होते. आणि आम्ही आपण एकाकी लढत आम्ही देत तुम्हाला जी मतं मिळाली ती आम्ही मिळवून दिली, परंतु ज्यांनी मदत केली त्यांच्या उलटच सगळ्या गोष्टी त्यांच्यामार्फत झाल्या. पेपरला दररोज वाचतायच आणि हे सगळे वाचत असताना आपण बघितलं असेल की राष्ट्रवादीचे उमेदवार फॉर्म भरायला राजू शिंदेच्या आणि बाकीचे त्यांचे घरचे उमेदवार फॉर्म भरायला निवेदिता मानेंच्या बरोबर. इस्लामपुरामध्ये वेगळा नियम, कोल्हापूर महानगरपालिकेला हे राष्ट्रवादीचे खासदार, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या विरुद्ध ताराराणी आघाडी यांनी भाग घेतला नाही. ते प्रत्येक जाईल तिथं वेगवेगळ्या भूमिका घेतल्यामुळं लोकांच्या मधून विश्वासार्हता गमावली. त्याचबरोबर तालुक्यामध्ये संपर्कही राहिला नाही.
गगनबावडा तालुक्यामध्ये मला वाटते कुठं आले पण नाही, साडेचार पाच वर्षामध्ये संपर्क ठेवला नाही, निधी देताना निधीचा कमतरता. आणि मला वाटतं की आपण बघितलं असेल की मगाशी आता चंद्रकांतनी सांगितलं लोकांच्यामध्ये येऊन गेलं, मिसळून गेलं, लग्न सराई आहे, ठीक आहे, खासदार आहे, सहा मतदारसंघ असतात, तेवढं होऊ शकत नाही. आमदार फिरू शकतात, आमदार असतो, आपली सगळी फिरू शकतोय. तर गगनबावड्यात तर मी अजित कायम गगनबावड्यात आम्ही अजित कसं पडलो तरीसुद्धा मी कुठेही काही गगनबावड्यातलं कुठं झालं तर आम्ही लगेच हजर असतो, रात्री अपरात्री. ते कार्यकर्त्याचं आणि लोकप्रतिनिधी काम कामच आहे, कुठं काय घडलं की दोन मिनिटामध्ये हजर असणं. व्यंकटराव आहे, आपण रस्त्यावरच आहे, आम्ही आमदार म्हणून आम्ही रस्त्यावरच, आमची झोप असते ती रस्त्यावरच घेतो, अशा पद्धतीचं लोकप्रतिनिधी वागायचं. पण एक आलेच नाही. मी चॅनलच्या माध्यमातून फक्त तुम्हाला दिसले मला वाटते टी व्हीवर. त्यामुळं उद्या शेतात जाऊन काम करणाऱ्या शेतकऱ्याचं उत्पन्न जास्त निघते, त्याचे पीक चांगलं निघते. तसं लोकप्रतिनिधी मतदारसंघात गेला, लोकांची विचारपूस केली तर त्याचा संपर्क आणि त्याचा पाठिंबा वाढणार आहे. साडेचार पाच वर्षात फिरलेच नाही, परत विश्वास नुसतं फिरले नाही, विकास निधी नाही आणि विश्वासार्हताही गमावली. त्यामुळे महाडिक साहेब सर्व स्तरावरती लोकांच्या मनामधून उतरले, म्हणजे विश्वासार्ह नाही, संपर्क नाही आणि विकास निधी सुद्धा नाही. त्यामुळे लोकांच्या मनामधून मुन्ना महाडिकांचं स्थान बाजूला पडलं आणि संजय त्या जागी परिवर्तन म्हणून संजय मंडलिकांना निवडून द्यायची जबाबदारी या सगळ्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने घेतली. आणि मला अभिमान आहे की सगळ्या जनतेनं त्यांना पाठिंबा दिला आहे. माझं आपणाला एवढंच सांगणं आहे की आता आपण काय होतं की सगळ्यांचीच पाठिंबा आल्यानंतर सगळी थोडी आराम राहतोय आणि दुर्लक्ष करतोय, काय नाही आता सगळीच आहेत काय होतंय, आणि अशा वेळी मग शत्रू वेगवेगळ्या मार्गानं वेगवेगळ्या ठिकाणी आक्रमण करतोय. मला सांगा की आम्ही कायम सतर्क आहे. आमची लढाई आहे ही जिल्ह्यातली स्वाभिमानाची लढाई आहे. या कोल्हापूर जिल्ह्याचा दूध संघ जो आहे हा मल्टीस्टेट करायचं कारस्थान या ठिकाणी चालू आहे. जो जिल्हा दूध संघ एम पी सरनाईक यांनी स्थापन केला, ज्या जिल्हा दूध संघाला आनंदराव पाटील उचगेकरांनी मोठं केलं, त्या दूध संघाचा मात्र मल्टीस्टेट करायचा आणि सत्ता आली काटावरच्या बहुमतानं आली म्हणून तो जिल्हा दूध संघ मल्टीस्टेट करून कर्नाटकातल्या संस्था डेऱ्या आणि व्यक्तिगत सभासद करून आपल्या हातात ठेवायचं, ही हुकुमशाही प्रवृत्ती म्हणजे मलाच सगळ्या पाहिजे, सत्ता सगळ्या माझ्या हातात पाहिजेत, कोल्हापूर जिल्ह्याच्या सगळ्या माझ्या हातात आल्या पाहिजेत, माझ्या घरामध्ये आल्या पाहिजेत, अशा पद्धतीचं एक वातावरण आणि अहंकार ज्यावेळी माणसाच्या मनामध्ये जागा झाला, हा अहंकार या ठिकाणी खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या जनतेनं संपवायला लागतं. आमची मल्टीस्टेटची लढाई मी मुद्दा म्हणतो की बंटी साहेब पहिल्यांदा एकटे लढत होते, आम्ही म्हटलं आहे मी बरोबर, आणि मग त्या लढाईमध्ये आम्ही सगळ्यांनी एकत्र उतरून आज ही लढाई करत असताना सगळ्यांनी एकत्र लढाई आपण केली आणि मग त्या मल्टीस्टेटच्या लढाईचा राग त्यांना उफाळून आला आणि राग उफाळून मल्टी स्टेटचा राज जो उभारून आला तो त्यांनी खुपिऱ्यात दर्शन घेतलं. खुपिऱ्यात त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की चंद्रदीप नरके दूध संघाच्या जनरल सभेला कशा पद्धतीने नाचत आला. तर मी काय नाचत गेलो होतो करावं, मी तिथं आपलं मत मांडायला गेलो होतो आणि ते मत मांडायसाठी लोकसभे जनरल सभा या सार्व लोक लोकशाहीमध्ये सगळ्यांना मत मांडायसाठी असतात आणि ते मत मांडायला त्या सभासदांना द्यायचं असतं डेअरीच्या प्रतिनिधीला. म्हणून मी तिथं गेलो होतो. अगोदरच तीन तीन हजार लोक बसवायची, बोलू द्यायचं नाही ही भूमिका ठेवून तिथे गेले होते. मी बंटी साहेबांना सांगितलं आपल्याला आज जाऊन मत मांडायला लागते, आपण आज जायचं. ते असं कितीही लोक बसवू देत म्हणलं, तुमचा मित्र तुमच्या बरोबर आहे म्हणून सांगितलं, चला म्हटलं. शेवटी आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी सत्याऐंशी पासून अठ्ठ्याऐंशी पासून एकत्र आहे, स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुकीपासून एकत्र आहे आणि या निवडणुकीतनं आम्ही सगळे एकत्र एकत्र आल्यानंतर अशा पद्धतीचा संघर्ष करायला आम्हाला काही नवीन नाही. आणि तो संघर्ष केला, जनरल सभा दोन मिनिटांमध्ये गुंडाळली. महाडिकांनी सांगितलं काय कोपऱ्यात येऊन की आज जर मुन्ना महाडिक खासदार नाही झाले तर बापू म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं राजकारण संपल, महाडिकांचं राजकारण संपल आणि कोल्हापूर जिल्हा दूध संघ ताब्यात जाईल. मग कोल्हापूर जिल्हा दूध संघ ताब्यात ठेवायसाठी मुन्ना महाडिकांना खासदार करा, हा काही जाहीरनामा झाला का कुठल्या पक्षाचा, का उमेदवाराचा जाहीरनामा झाला का? तर यांचा जाहीरनामा की जिल्हा दूध संघ ताब्यात ठेवायसाठी मग धनंजय महाडिकांना निवडून द्या. आमचा जाहीरनामा तसा नाही, आमचा जाहीरनामा विश्वासार्ह आहे. संजय मंडलिक निवडून आले की विश्वासार्ह टिकवतील, त्याचबरोबर दिलेला शब्द पाळतील आणि शेतकऱ्यांचा विकास आणि मतदारसंघामध्ये संपर्क आणि प्रत्येक गावामध्ये विकास निधी पोच करायचं काम संजय मंडलिक या प्रामुख्याने करतील आणि गोरगरीब शेतकरी जनता ही केंद्रस्थानी थांबून आम्ही या ठिकाणी विकास कामं करू, एवढं साधं आणि सोपं आश्वासन आम्ही या ठिकाणी देतोय. रस्ते, लाईट, पाणी, वीज या मूलभूत गरजा आहेत त्या देण्यासाठी संजय मंडलिक प्रयत्नशील राहतील, आम्ही प्रयत्नशील राहू. एवढंच या निमित्तानं सांगतो, अधिक न बोलता तेवीस एप्रिलला संजय मंडलिकांना आपल्याला प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. गगनबावडा मला वाटतं की सगळ्यात जास्तीत जास्त लीड लोक मतदारसंख्येच्या प्रमाणामध्ये अधिक लीड गगनबावडा तालुक्यात येईल हे मला निश्चित वाटतं. परंतु आपण गाफील राहू नका, सगळे बरोबर आहेत म्हणून गाफील राहिलं तर आपला आपला घोटाळा होईल. त्यामुळं आपण सगळ्यांनी जागरूक राहून आपल्या गावातलं मतदान सगळ्यांनी आपण लक्ष देऊन करून घ्या, एवढंच या निमित्तानं सांगतो. कारण आता पैशाच्या लढाईत आता ह्या ठिकाणी काही चाललं नाही की मग शेवटी वेगवेगळ्या मार्गाने आर्थिक प्रलोभन दाखवणं, वेगवेगळ्या ठिकाणी लोकांना आमिष दाखवणं, हे प्रकार आता इथल्या पुढच्या दिवसात चालू होतील. या सगळ्या गोष्टीला पायंडा घालायसाठी आपण जागरूक राहावा, एवढंच या निमित्तानं सांगतो.